जय श्रीराम मित्रांनो, सगळ्यांना Rapido चे ही सर्व्हिस बंद करा, नाहीतर खूप अडचणीत येताल आणि खूप नुकसानमध्ये तुम्ही धंदा करचाल. तुम्हाला दाखवतो, हा हे Rapido आहे. Rapido मधलं सर्व्हिस मॅनेजरमध्ये जायचे आणि हे बघा, हे वाले स्टुडंट राईड, हे स्टुडंट राईड ऑफ करा. हे ड्युटी ऑन करून ठेवू नका, याला ऑफ करा. बघा, मी ऑफ करतोय. Wait time long, low pay out, low pay out हे सांगा मित्रांनो. लो पे आउट रिझन टाकून त्याला सबमिट करून टाका, त्याला बंद करून टाका. कारण त्याच्यामुळं ना आपल्याला एवढं कमी रेट न मिळतो ना, कारण त्यामध्ये स्टुडंट राईड असते ते, आणि ते स्टुडंट राईड तर एकतर ते पैसे कमी बघूनच बुक करतात आणि मीटरनं तर ते तयार होतच नाहीत. आणि तो आपले विनाकारण त्यांच्यापर्यंत जाणं, सी एन जी हे होतात. आणि काही जण आहेत ती जे बिहारी वगैरे पोरं आहेत, ती जे चेंगट असतात नाही का, ते पैसे वाचवण्यासाठी करत असतात, तर ते पण हे सर्व्हिस यूज करत आहेत आणि बुक करतात आपले रिक्षा Rapido चं. म्हणून म्हणतो मित्रांनो, हे स्टुडंट ऑटो, स्टुडंट राईड हे बंद करा Rapido चे. ठीक आहे मित्रांनो, हा जास्तीत जास्त Rapido वापरणाऱ्याला शेअर करा आणि मित्रांनो फॉलो करायला विसरू नका आपल्या भावाला. धन्यवाद.